Hi friends, Marathi education with me या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दहा इंग्रजी सुविचार बघणार आहोत. Best English to Marathi thoughts आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. So let's start the video. A good beginning makes a good ending. चांगली सुरुवात म्हणजे अर्धे यश. Action speaks louder than words. कृती ही शब्दांपेक्षा जास्त सांगून जाते. United we stand, divided we fall. एकी हेच बळ. Simple living but high thinking. साधी राहणी पण उच्च विचारसरणी. If you want to shine like sun, first burn like sun. जर आपण सूर्याप्रमाणे चमकू इच्छित असाल तर प्रथम सूर्याप्रमाणे जळा. All is well that ends well. सर्व चांगले केले तर शेवट चांगला होतो. Life is a struggle, without it there is no success. जीवनात संघर्षाशिवाय यश नाही. Be a good person but don't waste time to prove it. एक चांगला व्यक्ती बना, पण ते सिद्ध करण्यासाठी वेळ वाया घालवू नका. A little knowledge is a dangerous thing. अपूर्ण ज्ञान हे धोकादायक असते. Nothing succeeds like success. यशासारखे दुसरे यश नाही. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दहा इंग्रजी सुविचार बघितले आहेत. बेस्ट english thoughts हा आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकन जरूर प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.